नमस्कार, मी अंजली तुमचं माझ्या YouTube चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते. कसे आहात सर्व? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि आजूबाजूचा परिसर नेहमी आपला स्वच्छ ठेवा. तर सकाळी सकाळी मस्त असं छान प्रसन्न वाटत होतं. इथे छान पूजा झालेली होती, सगळं क्लिनिंगचं काम झालेलं होतं, फरशी झालेली होती, झाडू देखील मारलेली होती, कपडे झालेले होते, स्वयंपाक झालेलं होतं, सगळं काम आवरलं होतं स्वच्छ. तर हे मस्त सुटसुटीत घर मस्त सगळं आवरून ठेवलेलं होतं. त्यानंतर माऊला आहे ना दुपारच्या वेळेस जेवण करायला बसवलं होतं, पण ती शांत बसेन तेव्हा ना तिची उड्या मारायचं काम चाललेलं होतं. तिला जेवण भरवलं आणि तिला झोपवलं. त्यानंतर मी जेवण करून घेतलं आणि जी सगळी जेवणाची भांडी निघाली होती ना ती सगळी व्यवस्थित छान घासून घेतली, किचन ओटा स्वच्छ केला. तर हे केलं की मग नंतर चारच्या नंतर आपल्याला काम व्यवस्थित करता येतं. मग सगळी भांडी वगैरे घासून झालेलं ना मस्त घरच्या घरी आहे ना ताक बनवलेलं होतं. तर छान असं ताक मी आणि आईला पियायला घेतलं, मस्त ताक पिलो आम्ही. आणि चार वाजता साडेचार चारच्या वेळेस शेजारच्या आजी आल्या होत्या, तर आम्ही तिघींना छान असा चहा केलेला. तर दोघींना एकमेकींच्या भाषा समजत नसल्या तरी मस्त छान गप्पा मारत असतात ह्या दोघी. ते त्या आजीला चहा दिलेला होता, आईला दिलेला, मला थोडा चहा घेतलेला. नंतर माऊ आणि आई नेहमीप्रमाणे बाहेर बाहेर गेल्या होत्या खेळ फिरण्यासाठी. आणि राहिलेलं काम आम्ही आमचा पचका झालेला तर तो आज आम्ही भरून काढला. तर आम्ही निघालो होतो भाजी आणण्यासाठी. आज शेजारच्या आहे एक गाव तिथे, तर तिथे जाऊन आम्ही अशा भाजी घेत होतो. इथं मी शेवगाच्या शेंगा घेतल्या, नंतर माऊसाठी चिकू घेतले होते. इथं आम्ही थोडंसं पाहिलं काय काय आहे नाही, आणि मग नंतर इथं डिसाईड करत होतो आपल्याला किती कांदे घ्यायचे आहेत, काय घ्यायचे काय नाही. तर इथे भरलेली होती भाजी, जशी राजगुरुनगरला भरते तशी नाही, पण थोडीफार छान होत्या भाज्या इथे. तर छान अशा मिरच्या दिसल्या तर घेतल्या मी त्या भरण्यासाठी, भेंडी घेतली. तर इथे एवढे गर्दीचे रोड पण नाही आहेत, रिकामेच असतात. येताना छान व्हॅनिलाची आईस्क्रीम खाल्ली. तर हा होता दिवसभराचा व्हिडिओ. तर नक्की सांगा कसा वाटला आणि व्हिडिओला छान छान मस्त मस्त लाईक करत जा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. त्यानंतर छान छान कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला बिलकुल विसरू नका. छान छान सबस्क्राईब पण करा जे कोणी नवीन असतील त्यांनी. तर भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.